स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू होताच आता पक्षांतराचे वारे वाहू लागलेत. ठाणे जिल्ह्यावर कमळ फुलवण्यासाठी भाजप सज्ज झाली आहे. भाजपने ग्रामीण भागात आपली मोर्चे बांधणी सुरू केली असून पक्षप्रवेशाचा धडाका सुरू केला आहे. नुकताच मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत बदलापूर ग्रामीण परिसरातील कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या मेळाव्यात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. तर काही जिल्हा परिषद गटाकरता संभाव्य उमेदवारांची देखील घोषणा करण्यात आली. अशातच भाजपात येण्यासाठी इच्छुक असलेल्या इतर पक्षातील कार्यकर्ते आणि नेत्यांना पक्षप्रवेश देखील देण्यात आला. ज्यामध्ये प्रामुख्याने वांगणी ग्रामपंचायतच्या 3 विद्यमान सदस्यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर त्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अमित अशोक शेलार आणि शीतल अविनाश झांजे, तर ठाकरेंच्या शिवसेनेचे एकमेव असलेले ग्रामपंचायत सदस्य ईश्वर चंद्रकांत शेलार हे भाजपात दाखल झालेत. ईश्वर शेलार हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी वांगणी शहर प्रमुख देखील होते. आता ईश्वर शेलार यांच्या प्रवेशानंतर नागरिकांमध्ये चर्चांना उधाण आलंय. एकेकाळी ग्रामपंचायतच्या आवारात ग्रामपंचायत आणि भाजपच्या थेट सरपंचांच्या कारभाराविरोधात आमरण उपोषण करणारे ईश्वर शेलार हे आता भाजपात दाखल झाल्याने भाजपच्या ध्येय धोरणांबाबत विविध चर्चा रंगवल्या जाऊ लागल्यात. 26 जानेवारी 2025 रोजी ग्रामपंचायत सदस्य असलेल्या ईश्वर शेलार यांनी वांगणी ग्रामपंचायतच्या थेट सरपंच वनिता आढाव यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करत आमरण उपोषण केलं होतं. इतकंच नव्हे तर वनिता आढाव यांनी सरपंचपदाची धुरा हाती घेतल्यानंतर सातत्याने ईश्वर शेलार यांनी कोणते न कोणते प्रकरण बाहेर काढत आरोपांच्या फैऱ्या सुरू ठेवल्या होत्या. याला स्थानिक आमदारांचे सरपंचांना पाठबळ असल्याने असा कारभार सुरू असल्याचा देखील आरोप ईश्वर शेलार यांनी केला होता. ईश्वर शेलार यांनी केलेल्या आरोपांना वर्ष पूर्ण होण्याआधीच आता ते भाजपत दाखल झालेत. मात्र भाजपत दाखल होताना आपण आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वाने प्रेरित होऊन प्रवेश करत असल्याचं त्यांनी म्हटलं. मग ईश्वर शेलार यांनी केलेले भ्रष्टाचाराचे आरोप यांचं काय झालं असा प्रश्न नागरिकांना पडलाय. त्यातच विरोध करणारेच भाजपत दाखल झाल्याने कारभाराबाबत पारदर्शकता हवी असेल तर यावर आवाज उठवणार कोण हा देखील प्रश्न अनुत्तरित राहतोय. दरम्यान वांगणीतील 3 ग्रामपंचायत सदस्यांचा पक्षप्रवेश झाल्यानंतर आणखी कार्यकर्ते देखील भाजपात दाखल होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपने इतर पक्षांना धक्का देण्याचं तंत्र सुरू केलं असल्याची जोरदार चर्चा रंगू लागली आहे. याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. पाहत रहा Vrutt Marathi.